Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
मी दाजीभाऊ पवार, सांगली जिल्हा सहकार आघाडीचा जिल्हाध्यक्ष, अगस्तीनगर ऐनवाडी गावचा लोकनियुक्त सरपंच. आम्ही अगस्तीनगर ऐनवाडी येथे शिवजयंतीचे औचित्य साधून दिनांक सतरा, अठरा आणि एकोणीस या तीन दिवस शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करणार आहे. आम्ही त्या शिवजयंतीचे औचित्य साधून अगस्तीनगर येथे आम्ही दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी रविवारी भव्य आणि दिव्य अशा कस कुस्त्यांचं नियोजन केलेलं आहे. सदर कुस्ती मैदानात सकाळी अकरा ते दुपारी एकपर्यंत कुस्त्यांची नोंद होणार आहे. रुपये पन्नासपासून वीस हजार रुपयेपर्यंतच्या कुस्त्या ह्या जाग्यावर जोडल्या जाणार आहेत आणि महिला कुस्त्यांचे आम्ही नियोजन केलेलं आहे. ठराविक महिला कुस्त्याही आम्ही घेतलेल्या आहेत आणि ह्या कुस्तीसाठी मुख्य आकर्षण म्हणून देवा थापा पैलवान नेपाळ विरुद्ध शमशेर पैलवान हिमाचल राष्ट्रीय पैलवान यांची आम्ही आकर्षण म्हणून कुस्ती ठेवलेली आहे. या कुस्तीचा लाभ घेण्यासाठी सर्व कुस्तीप्रेम्यांनी, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व लोकांनी व मल्लांनी हजर राहावे आणि ह्या फडाची शोभा वाढवावी असं मी शिवछत्रपती मंडळ अगस्तीनगर तसंच आमच्या गावची ग्रामपंचायत अगस्तीनगर व ग्रामस्थाच्या वतीनं सगळ्याला विनंती करत आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.